मग पाणीपुरीचा कधी बेत आहे?
पाणीपुरीचा बेत तुझ्याकडे आहे, तुझ्यासाठी प्रोत्साहन म्हणून आणलंय.
<laughs> प्रोत्साहन. तू तर खेळायला आलती ना बाहेर आता?
हा, आणि हे क्लीनिंग कर.
अरे, काहीतरी खाऊन जाईल म्हणून मग मस्त आलू पराठा वगैरे केला. गेली नाही तुमची दोघींची, अजूनही आळसून बसले ते.
मी झोपला.
<laughs> नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आणि आज आहे सॅटर्डे, विकेंड असल्यामुळे आज व्लॉग थोडा उशिरा स्टार्ट केलेला आहे, कारण की विकेंड म्हटलं आणि कुठे विशेष बाहेर जायचं नसेल तर फार आरामात सगळी कामं होतात. म्हणजे की आरामात उठणं, मग चहा नाश्ता, मुलींची गडबड गोंधळ आणि त्यांच्याबरोबर थोडंफार थोडंफार खेळत बसणं, घरच्यांशी व्हिडिओ कॉल करणं. तर हाच निवांत असा आमचा विकेंड चालू झालेला आहे सॅटर्डे. आणि गेल्या 2 आठवडे यांचं पण खूप काम वाढलेलं आहे, त्यामुळं मग आज म्हटलं की कुठे बाहेर नको जायला, फक्त रेस्ट करा. आणि मग मी आत्ता रेडी झाले आहे, तर मी म्हटलं तुम्ही आराम करतच आहात, तर मग मी माझी बाहेरची सगळी कामं आटपून घेते. ग्रॉसरी वगैरे आणायचा आणि प्लस अजून काही काही गोष्टी आणायच्या त्या पण तुमच्याबरोबर शेअर करते. तर ते सगळे मी घेऊन यायचं आहे सामान बाहेरून. तर तुमच्याबरोबर शेअर करता करता व्हिडिओ पण म्हटलं स्टार्ट करूया. तर बाबा झोपलेत आता, त्यांच्याबरोबर मुली पण गेलेल्या आहेत वरती आणि दोघींचं ना कुजबूज चालू आहे, अजून झोपल्या नाही आहे त्या, त्यांचं चालूच असतो दंगा. जोपर्यंत एक जण असे डोळे झाकत नाही तोपर्यंत असा दंगा मस्ती त्यांची चालूच असते. आणि एक गोष्ट आहे की कमेंट्स येतात ना, त्यामध्ये खूप सगळे शिमूचं खूप कोड कौतुक करत असतात. आणि हे शरूने परवा वाचल्या कमेंट्समध्ये, तर ती म्हटली की सगळे फक्त श्रीमईलाच कमेंट्स करतात, म्हणजे मला कुणी विशेष शर्वरी म्हणून असं कुणी करत नाही. तर मी तिला सांगत होते की नाही, शर्वरीचे पण म्हणजे की शरूसाठी पण खूप साऱ्या कमेंट्स येत असतात आणि शर्वरी खूप शांत आहे वगैरे. तर ती म्हटली की नाही, शिमेला कसे सगळे म्हणतात की शिमे किती गोड आहे असं तसं. <laughs> मला म्हटली तू नेक्स्ट टाईम ब्लॉग बनवशील तेव्हा सांग की माझ्यासाठी पण छान छान कमेंट्स करा. तर आजच्या ब्लॉग खाली प्लीज शर्वरीसाठी छान कमेंट्स करा. तर चला सुरुवात करते आजच्या ब्लॉगला. मी निघालेली आहे ग्रॉसरीला आणि खूप जोराची हवा पण आहे, त्यामुळं मग मी केसांची वेणी वगैरे घालून निघालेले, तर केस इकडून तिकडे होतात. मी निघाले आणि घरी जाता जाता परत पावसाने हजेरी लावलेली आहे. परत पाऊस सुरू झालाय बघा. पाऊस काय सुट्टी द्यायना आम्हाला, सतत पाऊस सुरूच आहे. घरात येऊन पोहोचले, बघते तर सगळे शांत आहेत, म्हणजे सगळे झोपी गेलेले आहेत, शुकशुकाट आहे घरामध्ये. तर आता हीच वेळ आहे, पटापट इथलं सगळा पसारा आवरते. सकाळी यांनी मुलींनी सगळीकडे कलर्स वगैरे करायला रंग वगैरे बाहेर काढलेले आहेत, तर आता त्या झोपलेल्या आहेत. या संधीचा घेत मी पटापट सगळे घर क्लीन करून घेते आणि मग निवांत बसते. आधी कामं आटोपते. मी अजून बसली नाही, आल्या आल्या आधी म्हटलं की हे सगळं क्लीन करून घेऊयात, तर भराभर आवरून घेते.
झोपला.
चुन्नू मुन्नू आता खाली आले तरी झोप अजून गेली नाही तुमची दोघींची, अजूनही आळसून बसले ते.
मी झोपला.
<laughs> किती वेळ झालं झोपलाय तरी परत अजून झोपायला लागलात.
आणि शिवाईने, मी आंघोळ करून झाले, शिवाईने खूप छान लाटा मारल्या आणि अजून काय झालं, येलो झाले आता.
दुख ना, जखम पुन्हा. हा हे नोटंकी. What happened to you?
I am feeling not well. So this I.
Uh-oh.
Thank you, Majestic.
मस्ती मस्ती चालू असते अशी सुट्टीच्या दिवशी.
Thank you, my Majestic.
चिमी चिमी दीदीला करा गद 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 गद.
I don't like tickling. Tickling नको ते मम्माला टिकल कर टिकचुकुची.
संध्याकाळच्या स्वयंपाकात आज बनवलेलं आहे मस्त असं पनीर. पनीर बनवून तयार झालेलं आहे. आता फक्त पोळ्या बाकी आहेत, तर त्या पण करून घेते.
The next morning.
Good morning everyone. तर संडे मॉर्निंग आहे, 12 वाजत आलेले आहेत आणि मी चाललेली आहे शर्वरीला तिच्या मराठी शाळेतून घेऊन जाण्यासाठी घरी. तर 1.5 तासांचा तिचा मराठी शाळेचा क्लास असतो आणि 10:30ला सोडायचं, 12ला सुटतं. तर आता घ्यायला चाललेली आहे. सकाळपासून खूप सारी लगबग चालू होती, म्हणजे की नाश्ता वगैरे, कारण तिला शाळेत सोडायचं तर काहीतरी खाऊन जाईल म्हणून मग मस्त आलू पराठा वगैरे केला होता आणि मग सोडून आलते परत घरी. घरची सगळी कामं आटोपली आणि आता पुन्हा तिला घ्यायला चालले. मॅच सुरू झाली त्यामुळं हे आणि शिमी घरी येते, त्यामुळं मग हे काम माझ्याकडं आलेलं आहे. तर चला मी पिकअप करते शरूला आणि पुन्हा भेटते तुम्हाला. केलेलं आहे शर्वरीला स्कूलमधून पिकअप. <laughs> तर तिला आवडतं मराठी शाळेत जायला. सकाळी उठून चालू असतं तिचा अभ्यास करणं वगैरे. आता काय काय यायला लागलं शरू तुला? म्हणजे हां, अ ब क ड आणि मराठीत तिला नंबर्स पण यायला लागले आता 50 पर्यंत. रंग माहीत झाले, कुठल्या रंगाला काय म्हणतात ते, हो की नाही? <laughs> तर असं चालू असते, छान वाटतं तिला.
सगळे मी आणि माझे सगळे फ्रेंड्स आधी ग्रेला काय बोलायचं विसरून गेले होते, पण आज मी न विसरताना मी आज कायदा बोलली, ते सगळ्या मुलांना आठवतच नव्हतं.
ओ, तुला आठवलं करडा रंग. 3 वाजत आलेले आहेत आणि ना आता छान ऊन पडले बाहेर. तर आता मी आणि मुली इथे बॅकयार्डमध्ये बसणार आहोत. त्याआधी हे गेलेले आहेत ग्रॉसरी आणण्यासाठी. आज यांच्याकडे काम सोपवलेलं आहे ग्रॉसरी आणण्याचं, कारण की आज संध्याकाळी डिनरमध्ये ते काहीतरी खास बनवणार आहेत. काय बनवणार आहेत ते तुम्हाला शेवटी कळेलच, पण जे जे तुम्हाला लागते सामान म्हटलं ते सगळं घेऊन या आणि मग त्याच्यानंतर सुरुवात करूयात. तोपर्यंत मी सगळी ही कामं आटोपली घरातली आणि 3 वाजले सगळी कामं आटोपता करता. सुट्टीचा दिवस असला तरी आपल्याला सगळं राहतोच एक काही ना काही एक्स्ट्रा कामं ठेवलेली. तर शिमूचा दंगा चालू आहे. तर आता जाऊया बॅकयार्डच्या इथे, बॅकयार्डमध्ये जाऊया. मस्त ऊन पडले आणि तिथे मग श्रीमाई सायकल खेळेल आणि मी पण मस्त उन्हाला बसते. चला शिमा बाहेर.
मी हा
चल. काय करते तू?
हे क्लीनिंग करते.
तू तर खेळायला आलती ना बाहेर आता.
हा, आणि हे क्लीनिंग करते.
अरे बापरे. <laughs>
हे मला ऐकू आलं नाही.
काय ऐकू नाही आलं?
व्हिडिओ करायला.
व्हिडिओ नाही करायचं तुझा?
नाही.
किती सारं काम केलं, डोक्यात पडतं ते छिची. अरे रे रे रे, ते खालचं खराब होतं खाली स्टिक.
नाही खराब होईल. मला आता तुझा लाट करायचे.
भाज्या आल्यात का तुझ्या तू लावलेल्या?
हा.
काय काय आलं उगवून?
बटाटे. बटाटे आले.
हा, इथे बटाटे आलेत. येस, अजून?
वांग्याची बरी.
वांग्याची भाजी. आधी वांग येणार ना झाड, मग भरी त्याला.
बरी.
<laughs> वांग लागल्यावरती वांग्याचं झाड. खराब होतं ते, करू नये असं.
नाही.
इथे असे पालक उगून आले छोटे छोटे. इकडे बटाटे आले चांगले मोठे झाले. बटाटा फार लवकर लवकर मोठा होतो. आणि ते बघा माझं अंजिराचं झाड, त्याला पुन्हा छान पालवी आली आहे आता उन्हाळ्यात. आणि ते आहे जाईजुईचा वेल, तो पण छान फुटलाय.
प्लीज.
इकडे आलेले आहेत मटार उगवून, मी इथेच लावले होते, त्यामुळं इथल्या भाज्या अजून येत आहेत. इथे मी शेपू लावलेला आहे. इकडे आपले हे अजून पालक आहे, मेथी आहे. इथे पण कोथिंबीर मी आहे ना वेगवेगळ्या ह्याच्यात लावल्यात, म्हणजे की बॅचेसमध्ये एक संपली की एक. फर्स्ट टाईम लावलेली कोथिंबीर अशा प्रकारे आली आता. सतत पाऊस आहे ना, तर सगळं ओल्या ओल्या कुंड्यात. आणि हे वांग्याचं झाड, अजून खूप साऱ्या भाज्या उगवायच्या बाकी आहेत. आणि हे झाड छान कळ्यांनी बहरले आता, पण त्या साईडला खूप कळ्या लागल्या त्याला, गुलाबाला. मँगोज पण आणले.
नाही, कोणासाठी नाही, फक्त माझ्यासाठी.
सीझनचा पहिला Mango खाणार दीदी. आणि तू पेरू. <laughs> ए, ते सापटायचे खराब होतात शिमू.
ओ you.
<laughs> अजून काय काय आणली ग्रॉसरी?
Mango.
Mango, पनीर, मशरूम,
अजून काय काय आणलं?
आणि
पाणीपुरी मसाला, मिरची.
Mozzarella
अशी कशी पकडले अंडे? Tomato, Akash rice, bread.
and cheese and mango.
भूक गेली.
Oh!
Avocado आम्ही हुडकत बसलो की वजन कसं करायचं, नंतर लक्षात आलं आम्हाला की स्टक वरती आहे.
हां हां, स्टकवरती घेतले नाही ना स्टकवाले?
घेतले ना,
अरे दुसरे असतात ते आणायचे ते.
ते पण तसेच होते.
बरं ठीक आहे, दोन आणले का?
महाग आहेत फार अवाकाडो.
<laughs>
ज्या गोष्टी शरीरासाठी चांगल्या आहेत त्या सगळ्या महाग आहेत, ज्या खराब आहेत ते स्वस्त असतात.
तसंच असतं ते, स्वस्त असतात ते, खा खा आणि मग तर.
आता हे दुधाचं पण तसंच आहे, बायोवालं दूध किती महाग आहे. हे सोडा बरोबर आहे का?
होय तोच आहे बरोबर.
Arm hammer
Yes, baking soda.
baking soda सांगायला पाहिजे.
Go outside. मी ठेवते आता हे सगळं. झाली का यातली बॅगेतली?
नको.
बेकिंग सोडा बेकिंगच्या सेक्शनला होता, नागपूर व्हिनेगरच्या इथं होता.
जिथे केक वगैरे. ओके
मला हुडकावं लागलं खूप.
ओके, मिळालं नाही लवकर.
नाही, सगळीकडं असं गोल गोल चक्कर मार. एकच कसं काय, अजून एक मसाला होता.
पाणीपुरी मसाला एकच आहे इथे. हा इथे इथे कांद्याच्या खाली पुलाव मसाला.
म्हणलं बघा हे काय आहे.
शेफ जागे झाले. मग पाणीपुरीचा कधी बेत आहे?
पाणीपुरीचा बेत तुझ्याकडे आहे, तुझ्यासाठी प्रोत्साहन म्हणून आणलंय.
<laughs>
म्हणजे की
प्रोत्साहन तू करशील.
तिकडून फाडले होते पप्पा. Everyone watch this.
नाही आहे तिकडे, नाही ते ते लागले आता जेवण बनवायला, पुलाव बनवायला.
Yeah.
दीदी
ते पक्षीचे नेस्ट आहे, तिकडून ते संपले पक्षीचे लाडू.
ते धान्य आहेत ना ते ठेवते मी आता सध्या.
पण ते मोठे होल्स आहेत, खाली पण आहेत, ते पडू शकते दाणे.
हा ते कावळे घेऊन गेले ब्रेड, बघ खाल्ला त्यांनी सगळा ब्रेड. आलोत आम्ही घरामध्ये, चहा पण झाला. <laughs> काय बनवणार आहे आज?
पनीर पुलाव.
वर चुचू आहे वर.
तुला काय झालं चिमणी? <laughs> पूर्ण थेंब थेंब घेता का?
पुढच्या टेस्ट केलं कळेल आपल्याला नेक्स्ट Time.
तर यांनी मस्त असा पुलाव बनवलेला आहे. आता मी हा मुलींना भरवून घेत आहे. तर आज आमच्या आहोंच्या हातची मस्त असं पुलाव, म्हणजे की व्हेज बिर्याणी म्हणता येईल, मस्त असं पनीर पुलाव तयार केलेला आहे. तर मुली खाऊन गेलेल्या आहेत झोपायला. आता मी पण याचा मस्त असा आनंद घेते. खूप छान, म्हणजे एकदम सगळ्या अरोमा घरात पसरलेला आहे खड्या मसाल्यांचा वगैरे. तर चला आता मी हे खाऊन घेते. मस्त रायता वगैरे पण बनवलेला आहे.